प्रश्न एक. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? ए पंधरा ऑगस्ट, बी सव्वीस जानेवारी, सी सतरा सप्टेंबर, डी एक मे. उत्तर सी सतरा सप्टेंबर. या दिवशी मराठवाडा निजामाच्या राजवटीतून मुक्त झाला होता. प्रश्न दोन. राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा आढळते? ए गाळाची मृदा, बी काळी मृदा, सी तांबडी मृदा, डी जांभी मृदा. उत्तर डी जांभी मृदा. ही मृदा प्रामुख्याने डोंगराळ आणि पावसाळी भागात आढळते. प्रश्न तीन. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था N E E R I खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? A Mumbai, B Pune, C Delhi, D Nagpur. उत्तर D Nagpur. N E E R I ही भारतातील प्रमुख पर्यावरण संशोधन संस्था आहे. प्रश्न चार. आझाद हिंद सेनेने अंदमान व निकोबार बेटे जिंकून घेतल्यानंतर त्यांना काय नावे दिली होती? ए जय हिंद आणि वंदे मातरम, बी क्रांती आणि शांतता, सी शहीद आणि स्वराज्य, डी शौर्य आणि विजय. उत्तर सी शहीद आणि स्वराज्य. शहीद अंदमान बेटासाठी आणि स्वराज्य निकोबार बेटासाठी. प्रश्न पाच. शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी कोणती क्रांती करण्यात आली होती? ए नील क्रांती, बी धवल क्रांती, सी पीत क्रांती, डी हरित क्रांती. उत्तर डी हरित क्रांती. या क्रांतीमुळे भारत अन्नधान्य उत्पादनात अग्रगण्य बनला. प्रश्न सहा. खालीलपैकी कोणत्या शहरात अलकनंदा व भागीरथी नद्या एकत्र येऊन गंगा नदी बनते? A Haridwar, B Rishikesh, C Prayagraj, D Devprayag. उत्तर डी देवप्रयाग. इथेच गंगेचा उगम मानला जातो. प्रश्न सात. रेगूर मृदेला अजून काय म्हटले जाते? ए गाळाची मृदा, बी काळी मृदा, सी तांबडी मृदा, डी जांभी मृदा. उत्तर बी काळी मृदा. ही माती कापसाची मृदा म्हणूनही ओळखली जाते. प्रश्न आठ. महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली सन एकोणीसशे अठरामध्ये साराबंदीची चळवळ कोणत्या जिल्ह्यात सुरू झाली होती? A Nashik, B Wardha, C Bardoli, D Kheda. उत्तर डी खेडा. ही चळवळ गुजरातमधील शेतकऱ्यांनी केली होती.
प्रश्न नऊ. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जलविद्युत प्रकल्पाला अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून ओळखले जाते? ए. जायकवाडी जलविद्युत प्रकल्प, बी. भाटघर जलविद्युत प्रकल्प, सी. कोयना जलविद्युत प्रकल्प, डी. पेंच जलविद्युत प्रकल्प. उत्तर सी. कोयना जलविद्युत प्रकल्प. महाराष्ट्राच्या ऊर्जा उत्पादनासाठी अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प. प्रश्न दहा. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला जिंकून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली होती? ए. शिवनेरी किल्ला, बी. रायगड किल्ला, सी. सिंहगड किल्ला, डी. तोरणा किल्ला. उत्तर डी. तोरणा किल्ला. याच विजयाने स्वराज्य स्थापनेची सुरुवात झाली.